नो किती काय बी करा, पण नुसती Maggi ना एकच नंबर लागते. तर बघू आधी आपण कशी लागते काय. Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावानं जस्ट आलो कॉलेजवरून घरी आणि कपडे बदल नाहीत, तर टाईम झालेला आहे, 1 वाजता आलेले आहेत. तर चला पहिल्यांदा आपण जेवण करून घेऊ. तर भावानं जेवण घेतलेलं आहे, चपाती, भाजी आणि गाजराची चटणी केली आहे बघा आज. आणि चपाती घेतल्यात आणि टमाटे चटणी आहे, थोडीच राहिले. तर चला खाऊन घेऊ आधी, लय भूक लागली आहे मला. भावानं जेवण वगैरे करून घेतलेलं आहे आणि गाजराची चटणी लय म्हणजे लय तिखट होती. तर आधी आता आपण फ्रेश होऊ, कपडे चेंज करू. भावांनो आता तोंडात पाय धुतले, फ्रेश झालो आहे आणि टी शर्ट पण घातला आहे बघा. भावांनो डबा आणलेला आहे कलरचा, तुम्हाला दाखवतो. तर हा कलर दरवाजाला मारायसाठी आणलेला आहे. तर आज सकाळी आणला आहे, तर मारून घ्यायचा आहे कलर दरवाजाला. दाखवतो तुम्हाला कसला कलर. हे असा आहे का, हे असं टाईप आहे, असा चॉकलेटी कलर टाईप. तर मारून घ्यायचा आहे हा कलर. भावांनो आता बघा गाडी आणून लावली इथं सावलीला आणि चला म्हणलं Maggi करून खावी. टाईम बघा किती झाला आहे, 3 वाजता आले त्या. तर चला आपण पहिल्यांदा जाऊन Maggi घेऊन येऊ आणि बनवून खाऊ. तर चला बघू. तर आलेलो आहे मित्रांनो आपल्या वैड्याच्या दुकानात. सातवली Maggi कितली आहे ही, सॉरी
शाबास बेटा.
15 रुपये Maggi घेतलं, ही 14 रुपये Maggi घेतला. धन्यवाद. तर मित्रांनो Maggi घेतलेली आहे, थांबा, हां Maggi घेतलेली आहे. तर चला आपण जाऊयात आता. होय, तर असे बघा काळा खातोय कधी बी आली इकडं. गरिबाचं काय असतंय मला असं जाऊ द्या. आपल्याला Maggi करून पण खायची आहे आणि थोडाफार अभ्यास पण आहे आपल्याला जरा. उद्या पेपर पण आहे. पेपर कुठला आहे उद्या?
माझा भूगोल आहे.
बघा पेपर सरी माहीत आहे कुठला आहे उद्या. तर मित्रांनो चला आपण जाऊयात आता घरी. तर मित्रांनो आलो आहोत आपण आता घरी. भावांनो आलो आता घरी. तर चला आता आपण Maggi बनवायला चालू करू. बघू आपण, म्हणजे जरा वेगळ्या पद्धतीनं बनवायची होती पण आपण कॅन्सल केलेलं आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने Maggi बनवू आणि खाऊ. तर आधी पहिल्यांदा फक्त कोथिंबीर कट करून घेऊ. तर चला. भावांनो किती काय बी करा, पण नुसती Maggi ना एकच नंबर लागते. तर बघू आधी आपण कशी लागते काय.
एकच नंबर लागते बा. नुसती साधी साधी Maggi खाण्यात एक नंबर मजा आहे बघा. तर ह्याला आता खाऊन घेतो, गरम आहे तोवर, नाहीतर पुन्हा गार झाले म्हणजे चांगलं लागत नाही. पण Maggi खाऊन आलो आता बाहेर, तर एकच नंबर Maggi झाली होती. तर साधी Maggi जेवढी बाहेर लागते तेवढी त्यामध्ये जी काय टमाटर वगैरे काय काय टाकल्यानंतर लागत ना, त्यापेक्षा खतरनाक Maggi नुसती साधी लागते. तर आता आपण चाललो रानात. तर चला, साधी Maggi कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा मला. मित्रांनो, आलोय बघा रानात. तर मित्रांनो, ही काय माहीत नाही काय की, पण ही तुरीचं एवढं काढलं ना, मग रान मोकळंच झालं बघा. भावांनो, तुरी काढल्यानंतर ना पूर्ण म्हणजे वाळून गेल्या होत्या, पण आणखीन बघा धावतो तुम्हाला, आणखीन बघा ह्याला म्हणजे झाडं पान फुटा लागले ते डबल. तर हे लवकरच काढून घ्यावं लागते ना मित्रांनो, नाहीतर डबल उगवून येते. भावांनो बघा, इथं आपण तुरी केल्या होत्या. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला नाही त्यांनी बघून घ्या. आणि Maggi पार्टी केली होती मी आणि माझ्या मित्रानं, तर तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, बघून घ्या. आणि ऊन बघा खूपच पडलेलं आहे जरा, काय नाही शेतात काम बिम चालू आहे ते जरा उन्हाळ्यामुळं. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करून टाका चॅनलला आपल्या भावाच्या. तर चला वरती जाऊ. हे मित्रांनो, भावांनो, तुम्हाला मराठीतनं ब्लॉग कसं वाटते तर ती पण कमेंट करून सांगा. तुम्ही काय कमेंटच करत नाही राव, काय कसं समजायचं कोण कोण व्हिडिओ बघते काय. तर कमेंट करा, खाली कमेंट बॉक्स आहे, तुम्हाला माहीतच असते कमेंट बॉक्स कुठं आहे, आता सगळी शिकलेली सवरलेली आहे ती. तर कमेंट करा आणि मला सांगा असा व्हिडिओ तसा व्हिडिओ मी बघतोय वगैरे, मग मला कळेल. तर जाता जाता चिकूची गाठ घेऊन जाऊयात आपण. म्हणून आलोय बघा आता चिकूच्या झाडापाशी, आणि चिकू तर आपले आहेतच. काय करू माहीत आहे भावांनो, आपण चिकू झाडाचं बघण्यापेक्षा खाली बघू पडलेलं आहे तर काय, कारण पिकून खाली पडलेलं असते तर. कारण आम्ही ह्याच्या पहिले जाऊ, ह्याच्या आधी जेव्हा खाल्लं होतं का तेव्हा खाली पडलेलं ते असायचं पिकलेलं. तर आता आपण हुडकू बघू खाली पडलेलं काय सापडतं तर का नाही, तर कसा विषय का बारकी लेकरं येते ती, त्यांनी उचलून नेलं गेलं काय. तर भावांनो, म्हणजे चिकू तर काय खाली पडलेलं नाही तर सगळं वरच आहे बघा. आणि ह्या vlogला, ह्या व्हिडिओला करतो आता एंड. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण माझा उद्या हे पेपर, तर मला घरी जाऊन अभ्यास करावा लागेल. तर भेटूया नंतरच्या vlogमध्ये, आणि कमेंट करा विसरू नका. तर बाय.